नमस्कार, सुप्रभात. कोणत्याही कारणासाठी असो, कुणीतरी केलेला सन्मान आपण लक्षात ठेवला की अहंकार वाढतो. मात्र तो सन्मान ज्या व्यक्तीने केला ती व्यक्ती लक्षात ठेवली की कृतज्ञता वाढते. चांगले विचार सुगंधासारखे असतात. ते मुद्दाम पसरावे लागत नाहीत, तर आपोआपच पसरतात आणि व्यक्तीला भावनिक प्रदूषणापासून दूर ठेवतात. आजच्या सुखवस्तू घरांमध्ये अनेक वस्तू सुखी आहेत, परंतु माणसं मात्र दुःखी आहेत. आभासी चॅटिंगच्या युगात गप्पांना जागाच नसल्यानं संवाद हरवत चालला आहे. नव्या आणि जुन्या पिढीतील हरवलेला संवाद पुन्हा सुरू झाला तर आपुलकीहीन जीवनशैलीने माणसामाणसांमध्ये निर्माण झालेला दुरावा नाहीसा होऊन परस्पर स्नेहाचे नाते निर्माण होईल. आनंदी असण्यापेक्षा सुंदर दिसण्याला सध्या महत्त्व देणारा समाज वाढत आहे. मात्र मनाचं सौंदर्य जो जपतो तो सुखी संपन्न जीवनाचा अधिकारी होतो. प्रत्येकाने आपले काम प्रामाणिकपणे, आवडीने व निष्ठेने केल्यास आपले स्वतःचे तर भले होतेच, त्याचबरोबर कुटुंबाचे, समाजाचे भले होते आणि पर्यायाने देशाचेही भले होते. देवमासा आपल्या मृत्यूनंतरही हजारो जीवजंतूंच्या आणि निसर्गाच्या उपयोगी पडत असतो. घरच्या कर्त्या माणसाचंही असंच असतं. आपल्या मृत्यूनंतरही तो कुटुंबाच्या उपयोगी पडत असतो. अशी माणसं फक्त वय वाढून झुकलेली नसतात, ती असतात अनुभव आणि संस्कारांची विद्यापीठं. पुढच्या पिढ्यांनी त्यांना जपलं पाहिजे, त्यांच्याशी सुसंवाद साधला पाहिजे. धन्यवाद.